हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईनो, हा आहे कालचा व्हिडिओ, म्हणजे जवळजवळ मंगळवार होता. सॉरी, टायमिंग सांगताना आपण जवळजवळ म्हणतो, पण आज वार सांगताना पण तो शब्दाला समजून घ्या. तर मंगळवार आहे आणि मंगळवारी असतो उपवास. सकाळी आधी ती अनुष्का स्कूलला गेल्या, बाकी घरातली सगळी जी कामं आहेत ना ती आवरलेली आहेत. आणि आता मला गुढीपाडव्याचं जे क्लिनिंग आहे ना ते सुद्धा करायचे. क्लिनिंग म्हणजे आता काय जळमाटं वगैरे झाडली पाहिजे आहेत आणि अंथरुणं वगैरे धुवायची आहे, तर ती सुद्धा सुरुवात मी केलेलीच आहे. तर एक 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 करून हळूहळू गोष्टी करायला लागल्या. आता तेलाचा डबा डबा किंवा तेलाची किटली, मसाल्याचा डबा, चटणी, मीठ ह्या बारीक सारीक ज्या गोष्टी असतात ना त्यासुद्धा घासायला काढलेल्या आहेत. तर तेलाची किटली घासायला टाकली म्हणून ना मी इकडे ह्याच्यात तेल काढून घेतलं, पातेल्यामध्ये तेल काढलं. आणि तेलाचा डबा ह्यावेळेस ना गळती लागलेली आहे, म्हणजे तसाच त्या टाईपमध्ये आला आहे. तर खाली इतका असा टिपका टिपका का होईना, जरा जरी त्या फरशीवर पडलं तर ते सगळं तसं होतं. तर आज होता मंगळवार, उपवास असतो. तर उपवास म्हणलं की पहिल्यांदा तर तळण, दोन तुकडे का होईना पण ते तळणाचे तळल्याशिवाय आणि खाल्ल्याशिवाय म्हणजे तो उपवास वाटत नाही. अशा असं एका टाईपचा असतं माणूस की त्याला तळण लागतं. शक्यतो मी खिचडी कधी करत नाही, पण आज शाबू पण भिजवलेला. जसं की म्हटलं मागं इतकी गडबड चालली की संध्याकाळच्या स्वयंपाकाला उशीर होतोय, सगळं कामंही चाललेली आहेत, पेंडिंग चाललेली आहेत. त्याच्यामुळं म्हटलं शाबू भिजवावं, म्हणजे खिचडी खाल्लेली असली की संध्याकाळी लेट जरी उपवास सोडला दहा नंतर जरी तरी काय एवढं वाटत नाही. म्हणून मग चला म्हटलं भिजवा, तळण पण तळावं आणि शाबू पण मी भिजवलेला होता अगदी वाटीवर, आणि त्यात कलिंगड असतंच. तर नेहमी काम करताना सगळ्या ह्याच्यावर माझं तुम्हाला दुपारच्या वेळी जेव्हा मी व्हिडिओ करते ना कलिंगड दिसेलच, कारण मी फ्रीजमधलं पोरं खातात, मग मला फ्रीजमधलं खाल्लं की माझे दात इतके दुखतात ना, पुढून मागंपर्यंत सगळे दात दुखतात. म्हणून मी फ्रीजमधनं तास दीड तास आधी ना कलिंगड काढून ठेवते, त्याचं पूर्ण गार गेलं की त्याची चव पण लागते, खाताना त्याची टेस्ट पण लागते. म्हणून तशा पद्धतीने. तर सध्या तर नुसतं काम कामच चालू आहे. तर आता खिचडी करते. तर खिचडीसाठी कधी मी असं जे शेंगदाण्याचं कूट असतं ना आधी करून ठेवलेलं, तर ते नाही करत, भाजून ठेवलेले असतात इकडे तिकडे शेंगदाणे, तर तेच करते. म्हणजे ताजं कूट करते, कारण आपलं खरकटं वगैरे किंवा चमचा इकडे तिकडे स्वयंपाकातला लाग लागलेला नसला तरी मी ताजंच लसूण खोबरं सॉरी शेंगदाण्याचं कूट करते उपवासा दिवशी. आज बघा शब्दांची सगळी जुळवाजुळव ही झालेली आहे. तर कधी कधी असं होतं, तर खूप जास्त म्हणजे तर आपण कितीही हुशार असलो, किती काय असलो, तर कधी कधी असे शब्द बघा सगळे अडकतात. तर माझं पण तसंच होतं. कधी कधी असं वाटतं की मला मी फक्त संसार आणि मुलांसाठी माझं आयुष्य सगळंच हे केलं, म्हणजे खूप गोष्टी अशा मला येतात, शिक म्हणजे शिकले तर ते जमतं किंवा मी करू शकते. एकदम स्ट्रॉंगपणा तो माझ्यात आहे की काही गोष्टी अशा आहेत की मी त्या केल्याशिवाय क म्हणजे तसा माझा स्वभाव आहे, धडपड करून ना ती गोष्ट तशी सेम करायची किंवा चांगलं करायचं असं. पण कधी कधी जबाबदारी आपल्याला काहीच करून देत नाही. जसं की आता माझं तुम्ही पाहिलं की तीन मुलं असल्यामुळं मला वेगळं काहीच आयुष्यात करता आलं नाही. फक्त चूल मूल हेच माझं आयुष्य, खरंच हेच माझं आयुष्य आहे. दिसताना किती जरी तुम्हाला फॅ काय व्यवस्थित काय दिसलं असलं ना तरी प्रत्येकाचं प्रत्येकाला म्हणजे माहीत असतं. कारण कधी कधी असतं बघा, आपण शाळा कॉलेज सुटल्यानंतर किंवा कॉलेजमध्ये व्यवस्थित राहिल्यानंतर काय तिथून काय अचीव केल्यानंतर आपल्याला नेहमी वाटतं की आपण पुढे जाऊन काय करावं. पण कधी कधी परिस्थिती अशी येते किंवा आपलं नशीब अशा ठिकाणी लिहिलेलं असतं की आपल्याकडं सगळं असतं, सगळ्या गोष्टी असतात, पण ना आपल्या स्वतःला काय करायचं आहे ती गोष्ट आपण करू शकत नाही. अशा टाईपचं माझं काहीतरी लाईफ झालं आणि तीन मुलं झाली त्याच्यामुळे तर मग माझं सगळंच बिघडलं. मला जे काही करायचं होतं, जे मला आवडतं ते मी काहीच करू शकले नाही. हां, आता एवढ्यात हे यूट्यूब ठीक आहे, मला फोटोची आवड आहे, मला व्हिडिओ काढायची आवड आहे, मला ते एडिटिंगमधलं किंवा जे काही असे ॲप आहेत त्यातल्या बऱ्याच गोष्टी मला समजतात किंवा एखादा व्हिडिओ बघितला की ते माझ्या चटकन डोक्यात येतं. म्हणून ह्या गोष्टी व्हिडिओच्या मी सुरुवात केली आणि मला ते जमलं पण लगेच मी त्याचं शिकले पण. तर यूट्यूबवरती व्हिडिओ बनवायचे सुद्धा मला कुणी शिकवलं नाही किंवा काय थंबनेल कसे बनवायचे, काय कसं करायचं कुणी सांगितलं नाही. मी सगळे व्हिडिओ यूट्यूबवरतीच बघायचे आणि सगळंच बघा <laughs> शिकायचे. पण असो कधी कधी असं ख कधी कधी मनाला खंत वाटते की नाही आपण आपलं म्हणजे माझं भविष्याचं मी काहीच केलं नाही आहे, सगळं असतं पण स्वतःचं असणं गरजेचं असतं असं.
चला तर बरेच दिवस एक गोष्ट किचनमध्ये आणून ठेवलेली वस्तू त्या तुम्हाला दाखवायच्या होत्या, म्हटलं आता बोलूनच दाखवते. तर हे सामान चार पाच दिवस झालं किचनमध्ये येऊन पडले, ते काय आहे तुम्हाला दाखवते. ओ कंपाऊंड. तर मी आणलेलं आहे सगळं केकचं सामान. म्हणजे लॉकडाऊनमध्ये ना मी केकचा क्लास सुद्धा केलेला, मला छान केक पण बनवता येत होते, पण मला काय ते नंतर कंटिन्यू म्हणजे घरात भरपूर बनवून खाल्ले तेव्हा काय तर थोडेफार असे करून विकले सुद्धा मी, पण नंतर मला ते कंटिन्यू करता आले नाहीत. आदिती अनुष्का नंतर स्कूलला वगैरे जायला लागल्या, मग मी ते बंद केलं. पण आता म्हणलं ह्या उन्हाळ्यात पोरं सारखीच काहीतरी मागतेत म्हणून मग सगळं केकचं सामान आणलं. तर हे डार्क कंपाऊंड चॉकलेट चुकून माझ्याकडून फ्रीजमध्ये ठेवायचं तर ते चुकून त्या पिशवीतच राहिलं आणि हे सगळं आता मऊ मऊ झाले, म्हणजे याचा शेप बिघडलेला असणार आहे. तर आता मी ठेवते फ्रीजमध्ये. आणि काय काय आणले तर हे डार्क कंपाऊंड चॉकलेट आणले, जे केकला चॉकलेट केकला लागतं. मला येतं सगळं, मी तुमच्याशी शेअर करेल. आणि हे व्हॅनिला प्रीमिक्स आणि हे एक किलो चॉकलेट प्रीमिक्स. म्हटलं छोटे छोटे कप केक वगैरे आता सुट्ट्या सुरू होणारच आहेत, तेजस पण येईल, मग म्हटलं छोटे कपकेक किंवा असं काहीतरी असतं ना पेस्ट्री वगैरे, तसं पोरांना करून घालेन म्हणून हे आणलं. त्याची क्रीम पण आणलेली आहे. क्रीम मात्र आणलं त्या दिवशीच फ्रीजमध्ये ठेवली, पण मला हे कंपाऊंड डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे ना ते ठेवता ठेवताच आलं नाही. तर बरेच दिवस झाले सामान आणून पडलेलं होतं, पण दाखवीन दाखवीन किंवा मी केक केकच बनवलेला आता दाखवते. मी आज शेअर केलं की तुमच्याशी मी सामान आणलेलं आहे केकचं बनवून दाखवते, कारण माझ्याकडं बिटर आहे सगळं, सगळे मोल्ड आहेत, सगळं केकचं सामान आहे माझ्याकडं. ते गोल राऊंड ते सगळं आहे, नोझल आहे, त्याचं पायपिंग बॅग, सगळं साहित्य माझं मी वरती ठेवून टाकले, कारण तिथून पुढे मला बनवताच आले नाही. जसे आधी ते अनुष्का स्कूलला जायला लागल्या ना तसे मग मला ते हेच झालं नकोच म्हणून, त्याच्यामुळे मग मी बनवले नाहीत. पण आता ह्या उन्हाळ्यात मी ठरवले छोटे छोटे कप केक का होईना पोरींना पोरांना त्याचे बनवून देईन घरातलं, कारण बाहेरचा केक ना ते कुठं पण शिजवून ठेवते बेकरीमध्ये, उंदीर फिरतो काय कॉक्रोच खात असतील म्हणून म्हटलं नको, घरातच आतापर्यंत खाल्ले, आता त्याचं काय नाही, जाऊ देल सोडा. पण मी बनवणार आहे आणि मला हौस आहे सगळे पदार्थ सगळं सगळं बनवायची, काही एक नवीन शिकण्याची नेहमी मला म्हणजे उत्सुकता असते की नाही नाही एक मिनिट मी खिचडी परतते, नाही तर खिचडी करपली असती. तर तेच म्हटलं मला वेगवेगळं शिकायचं नेहमी असतं, कोणतीही गोष्ट असू दे मला ती कायम शिकायची असते, वेगळं असलं काहीतरी, आणि मी शिकत राहते. चुकलं हे केलं, आता तर काही गोष्टी माझ्याकडून चुकत नाहीत, कारण बऱ्याच मी एक्सपेरिमेंट करत असते, त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी चुकायच्या बंद झालेल्या आहेत. सुरुवातीला चुकत होते, आता काही चुकत नाही. कोणतीही नवीन गोष्ट करायला घेतली ना मी तर खरंच माझी बिघडत नाही, चुकत नाही, येते मला व्यवस्थित. मला एक ते सगळं करून करून असा अंदाज आलेला की नाही असं असं, त्याच्यामुळे मी बनवत राहते गोष्टी. तर आता केक पण तुम्हाला बनवून दाखवेन, बघू आता कधी होतं ह्या कामाच्या गडबडीत. सामान आता हे पहिलं फ्रीजमध्ये ठेवून देते. तर फ्रीजमध्ये ठेवून दिलं चॉकलेट, आता कसं होतंय काय माहित, माझ्या लक्षातच नाही ते. आणि हे पण आणल्यापासून तर असं आधी तिच्या टीचर आहेत, ज्या की माझ्या पण फ्रेंड आहेत, टीचर पण आहेत तिच्या आणि फ्रेंड आहेत, क्लास टीचर होत्या लास्ट इयर तिच्या, त्या माझ्या फ्रेंड आहेत. तर त्यांनी मला सामान सगळं आणून दिलेलं होतं. आधी ती जवळ चार दिवस झालं पाठवून दिलेलं, पण मला काय ते करता आलं नाही. पण मी आता तुमच्याशी दाखवते करून तुम्हाला, इथे ठेवून दिलेलं होतं ते.
चला तर ताईनो, तो व्हिडिओ कालपर्यंतचा होता ना, हा व्हिडिओ जो आहे तो आजचा आजच तुम्हाला येत आहे. तर आजपासून सुरुवात केलेली आहे मी अंथरुण धुवायला, म्हणजे हा सकाळचा आहे, तर आजपासून म्हणजे आज आहे बुधवार,
आजपासून सकाळ सकाळची शाळा आदिती अनुष्काची सुरू झाली, त्याच्यामुळे इथं बघा आत्ता सध्या सातच वाजलेले, तोपर्यंत सगळ्यांच्या आंघोळी सगळं झालेलं आहे. पोरींनीसुद्धा त्यांचं त्यांचं आवरलेलं आहे की जसं म्हटलं सकाळची शाळा आणि इथून पुढं आता कामं चांगली झटपट, आधी तर होतात माझी झटपट पण आणखीन जास्त होईल. आदिती अनुष्का बघा मा माझ्या बरोबरीनं आंघोळ करून वगैरे त्यांचं आवरून घेतलं आणि त्यांचा आता टिफिन बनवते. तर सकाळची शाळा म्हटलं तर आता काय टिफिन एवढं काय नाही, साडेबाराला शाळा सुटणार आहे पण त्यांना बसनं वगैरे येतात त्या, त्याच्यामुळे यायला एक सव्वा एक होतोच. मग आज जरा तरी माझं म्हणजे रुटीन व्यवस्थित बसलंच नाही. आता आज पहिलाच दिवस होता, उद्यापासून व्यवस्थित त्यांना भाजी चपातीचा सकाळची शाळा असली तरी मी डबा देईल. पण आज मात्र शेवाळ्या केल्या. गोड शेवाळ्या त्यांना खूप आवडतात, म्हणजे त्यात काहीच घालायचं नाही, कुठला मसाला नाही, सॉरी वेलचीचा मसाला नाही, काजू बदाम काही नाही, फक्त तुपात अशा शेवाया चांगल्या भाजून घ्यायच्या, पाणी गरम करायचं, त्यात साखर ओतायची आणि शेवाळ्या द्यायच्या, सो म्हणजे शेवाळ्या त्यात टाकायच्या, त्या अशा मऊ चांगल्या शिजवायच्या आणि नंतर वरून डबा भरते आणि वरून मग दूध थोडं थोडं सोडते. इतक्या छान लागतात दोघींना पण ते खूप आवडतात. जसं की म्हटलं मी रुटीन हे व्यवस्थित बसवावं लागणार आहे, कारण चार तारखेपासून आदिती अनुष्काच्या एक्झाम सुरू आहेत, तर त्याच्या आधी त्यांना म्हणजे थोडासा सकाळचं रिव्हिजन करतात, त्या अभ्यासाचं काय प्रश्न नाही, पण थोडंसं आहेच की रिव्हिजन वगैरे. त्याच्यामुळं आता उद्यापासून आणखीन मी लवकर उठेन, लवकरच आहे टायमिंग पण तरीसुद्धा म्हटलं. आणि मी आत्ताच मा मगाशी म्हटलं की तुम्हाला जसं की मला मी लाईफमध्ये काय वेगळं करू शकले नाही ह्याची मला खंत आहे, पण ना माझी मुलं माझी स्वप्न पूर्ण करतायत ती मला खूप जास्त ही आहे. मला जसं माझा तेजस म्हणजे जे शिकण्याचं पुढं जास्त शिक्षण किंवा वेगळ्या टाईपनं, तर तेजस ते स्वप्न पूर्ण करतोय. तर दोन मुली आहेत त्यासुद्धा ते माझं माझं स्वप्न मी त्यांच्यातनंच पूर्ण करून घेणार आहे. जी काही माझ्या मनातल्या इच्छा राहिलेल्या आहेत ना वेगळं काय करायच्या, तर त्या मी खरंच करणार आहे. आणि सगळ्यांनी तसं ह्याच्यात राहिलं पाहिजे. आणि मुलं देवाच्या कृपेने असं झालं की माझी तिन्ही मुलंसुद्धा हुशार आहेत आणि त्यांच्या थ्रू मी स्वप्न माझी पूर्ण करू शकते एवढं देवाने मला दिलं. ह्यातसुद्धा मी देवाचे खूप आभार मानते की माझी तिन्ही मुलं खूप हुशार आहेत, चा म्हणजे आहेत व्यवस्थित आहेत, बुद्धिवंत आहेत. जसं की प्रत्येक गोष्ट ही बुद्धीनं होते म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती नेहमी श्रेष्ठ असते. म्हणून मला नेहमी वाटायचं की बुद्धिवंत मुलं व्हावी आणि माझी मुलं बुद्धिवंतच आहेत, देवाने तेवढी माझ्यावर, जसं की माझी स्वप्न जी आप अपुरी राहिलेली आहेत, आता मला जे काय करायचं होतं ते मी ह्यांच्यामार्फत नक्कीच करेन, लादवणार नाही पण त्यांना त्या वेनं न्यायला प्रयत्न तरी करेन, ती माझी स्वप्न पूर्ण झाली म्हणून. चला असो, सगळ्याच गोष्टी मिळतील असं होत नाही आणि जर सगळ्याच गोष्टी मिळाल्या तर ते आयुष्य कसलं, चढ उतार खडक दगड सगळं पाहिजे, त्याच्यातनं पण चालता आलं पाहिजे तेव्हाच ते, आणि ते सुख आणि तो आनंद वेगळा असतो की खडतर प्रवासातनं जाऊन जेव्हा आपल्याला सगळं अचीव होतं, मिळतं, तर
ते मिळालेलं चांगलं असतं. इझिली काही मिळालेलं असतं ना त्याची किंमत राहत नाही आपल्याला, म्हणजे त्याची आपण आपण ते कष्टाने कमवलेलं असलं तर त्याची व्हॅल्यू आपण करत नाही. म्हणून ना खडतर आयुष्य, धक्के सगळं बसलं पाहिजे आहे. आपण फसलो गेलो पाहिजे, आपण धक्के आपल्याला धक्का दिला पाहिजे आहे, आपण पडलो पाहिजे आहे, आपल्या पायाला टोचलं पाहिजे आहे, आपण खडकात चाललं पाहिजे, आपल्याला भाजलं पाहिजे. आयुष्य माणसाचं म्हटलं ना, ह्या गोष्टी जेव्हा आपल्या आयुष्यात होतात ना तेव्हाच ते आयुष्य चांगलं असतं. ज्याला इझी मिळतं ना ते आयुष्य चांगलं नसतं आणि इझी मिळालेलं ते शेवटपर्यंत तो टिकवू पण शकत नाही आणि त्याचं टिकत पण नाही, कारण व्हॅल्यू नसते त्या गोष्टीची की आयतं मिळालेलं आहे. आयतं मिळालेला माणूस कधीही हे करत नाही. त्याच्यामुळं जे काही आहे ना, मी तर देवाला म्हणते येऊ दे, सारखी संकट येऊ दे, पण त्या संकटातनं तू रस्ता पण दाखवणार आहेस, पण तिथंपर्यंत कड निभवायचा सुद्धा तेवढी ताकद देऊ दे. त्याच्यामुळे मी नेहमी म्हणते की येऊ दे संकट, येऊ दे, सगळं येऊ दे, इझी गोष्ट मिळालेली पचत नाही. प आणि नेहमी मी देवापुढे एक प्रार्थना करते की मला कोणाच्या कष्टाचं, कोणाच्या हक्काचं, कोणाचं आमच्या वाट्याला देवा येऊन देऊ नको. माझा, माझ्या पोरांच्या, माझ्या संसाराच्या, ज्या आमच्या कष्टाचं आहे तिथंपर्यंत आम्ही ठीक आहे, पण असं कोणाचं येऊन देऊ नको. एवढी प्रार्थना तुम्ही देवाकडे नेहमी करून बघा की देवा कुणाच्या हक्काचं, कष्टाचं आमच्यापर्यंत, आमच्या मुलांपर्यंत, मुलाबाळांपर्यंत कधी पोचून देऊ नको. आणि देव जे आपल्याला पाहिजे ना मग तेच देतो, अशी जर आपण प्रार्थना केली तर. चला खूप जास्त बोलले बडबडले, कारण कधी कधी अशा गोष्टी आजूबाजूला घडतात की मनात ते असतं. मग मी व्हिडिओ करताना मला मनात येतं, मला भरून पण आलं, तुम्ही पाहिलं. कधी कधी वाटतं बोलावं, असू दे, आपण काही गोष्टी अशा नाही कुणाशी बोलू शकत, तर तुमच्याशी तर मी बोलू शकते. तर आता बघा आदिती अनुष्का गेल्या, त्यांना शेवयांचा म्हणजे दिलं आणि आता इकडे मिस्टरांचा सुद्धा डबा झाला. तर मिस्टरांना आज इथं मी अंड्याची भुर्जी केलेली आहे, कारण आज बुधवार आहे ना, बुधवारी नॉनव्हेज खातात आमच्याकडे, म्हणून मग ह्या चपात्या तीन केल्या. तर तीन चपात्या घालायच्या नसतात मला माहीत आहे, पण आज चुकून गेल्या, डोक्यात काहीतरी विचार असलं की असं होतं. तर मिस्टरांचा सुद्धा बघा इकडे डबा भरला. दुपारी कदाचित ती येतात पण, म्हणून मग आज एवढंच दिलं. आणि व्हिडिओचा पण इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक.